नमस्कार मित्रांनो, मी Sachin Gite स्वागत करतो तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण उभे आहोत माहूरकडे येणाऱ्या घाटात, जिथून तुम्हाला संपूर्ण माहूर शहराचं दृश्य दिसत असेल. आणि आज आपण पाहणार आहोत माहूर शहराचे बसस्थानक, तेथील वेळापत्रक आणि तेथील परिसर. समोर तुम्हाला दिसतोय माहूर बस स्थानकाचा अधिकृत फलक. नवीन प्रवाशांसाठी हा फलक खूप उपयुक्त ठरतो आणि बसस्थानक ओळखायला सोपं जातं. आता आपण माहूर बसस्थानकाच्या आत येत आहोत. स्वच्छ परिसर, मोकळी जागा आणि नीट आखलेली रचना हे इथलं वैशिष्ट्य आहे. हे समोर दिसणारा विद्यार्थी पास कक्ष आहे, जिथून विद्यार्थी पास काढतात. एस टी महामंडळाकडून देण्यात येणाऱ्या सवलतीचे प्रकार आपण येथे पाहू शकता. इथे तुम्हाला दिसतोय बस वेळापत्रकाचा फलक. यावरून तुम्ही बसची वेळ, रूट आणि गंतव्यस्थान अगदी सोप्या पद्धतीने पाहू शकता. किनवटवरून आलेल्या बसमधून प्रवासी येथे उतरतानाचे दृश्य पाहायला मिळते. प्रवास संपवून माहूर बस स्थानकावर उतरलेली ही माणसं थकवा असला तरी चेहऱ्यावर समाधान घेऊन उतरतात. हा इथे प्रवाशांसाठी बसण्यासाठी चांगली बैठक व्यवस्था आहे. सावली आणि पुरेशी जागा यामुळे वाट पाहताना प्रवाशांना आराम मिळतो. बस स्थानकात पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध आहे. प्रवासात पाणी पिणं महत्त्वाचं असल्यामुळे ही सोय प्रवाशांसाठी उपयुक्त आहे. हा आहे या बसस्थानकातील हिरकणी कक्ष. त्याच्यासमोरच स्थानक प्रमुख कक्ष आपल्याला पाहायला मिळेल. माहूर बसस्थानक कधीच पूर्ण शांत नसतं. कधी गर्दी जास्त असते, कधी कमी, पण हालचाल कधी थांबत नाही. हे बसस्थानक फक्त प्रवासाचं ठिकाण नाही, तर अनेकांच्या आठवणी जपणारं ठिकाण आहे. इथे तुम्हाला दिसतात माहूर बस स्थानकातील फलाट क्रमांक. प्रत्येक बस निश्चित फलाटावरूनच सुटते, म्हणून प्रवाशांचा गोंधळ उडत नाही. माहूर बसस्थानकातून नांदेड, किनवट, उमरखेड तसेच यवतमाळ, हिंगोली, शिर्डी अशा गावांसाठी एस टी बस सेवा उपलब्ध आहे. एकूण सात फलाट क्रमांक माहूर बसस्थानकात आहेत.
हा आहे प्रवासी चौकशी कक्ष. बसची माहिती, प्लॅटफॉर्म नंबर आणि रूट संदर्भात इथून योग्य मार्गदर्शन मिळतं. प्रवासात भूक लागलीच तर काळजी नको, माहूर बस स्थानकावरच आहे छोटे जनरल स्टोअर. चहा, पाणी, बिस्किट आणि गरजेच्या वस्तू सहज मिळतात. माहूर बस स्थानकावर आज फलाटावर प्रवाशांची मोठी गर्दी पाहायला मिळते. गावाकडे जाण्यासाठी लोकांची धावपळ सुरू असावी कदाचित. समोर बस स्थानकातील शौचालय आहे. त्या शेजारी माहूर बस स्थानकाचे एस टी डेपो आणि एक लागलेली बस आपल्याला पाहायला मिळेल.
गर्दीच गर्दी, टोटल गर्दीच आहे बस स्टँडला.
माहूर बस स्थानक फक्त बस थांबायची जागा नाही, तर रोजच्या प्रवासाची साक्ष देणारी एक जिवंत जागा आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत इथे प्रवाशांची सतत ये जा सुरू असते. कोणी गावाकडून शहरात आलेलं तर कोणी शहरातून गावाकडे जाणारं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. अशाच गाव शहरांच्या वास्तवावरचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.